Hello everyone, I am Shraddha from VibeRiseHealing. मी एक होलिस्टिक हिलर आहे, टॅरो कार्ड रीडर आहे आणि माइंडसेट कोचसुद्धा आहे. आज मी तुम्हाला हिलिंगबद्दल काही असे टिप्स देऊ इच्छिते ज्याचा यूज करून तुम्ही आपल्या लाईफमध्ये भरपूर पॉझिटिव्ह शिफ्ट आणि ट्रान्सफॉर्मेशन घडवून आणू शकता. आज मी तुम्हाला एक खूपच सुंदर प्रेयर म्हणजे की हो'ओपोनोपोनो प्रेयरबद्दल सांगू इच्छिते. हो'ओपोनोपोनो प्रेयरचा यूज तुम्ही तुमच्या लाईफमधल्या कुठल्याही चॅलेंजिंग सिच्युएशनसाठी यूज करू शकता. तर आज आपण मनीबद्दल याचा यूज जाणणार आहोत. जर तुम्हाला मनीशी रिलेटेड प्रॉब्लेम्स आहेत तर तुम्हाला काय करायला हवं? तुम्ही डोळे बंद करायचे आणि आपला एक हात आपल्या हृदयावरती ठेवून तुम्हाला बोलायचं आहे, "Dear money, I am sorry, please forgive me, thank you, I love you." असं तुम्हाला एकवीस दिवस करायचं आहे, अठ्ठावीस वेळा. एकवीस दिवसानंतर तुम्हाला कळेल तुमची एनर्जी शिफ्ट झाली आहे, तुमच्या लाईफमध्ये नवीन अपॉर्च्युनिटीज तुम्ही अनुभव करू शकता. हे नक्की करा आणि कमेंट्समध्ये जाऊन मला कळवा तुमचा अनुभव कसा राहिला. Thank you.